नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये तेराशे सत्तर जागांसाठी गट ब व गट क मधील विविध पदांसाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काही पदे मी त्याच्या नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी मेन्शन केलेले आहे, ज्यामध्ये कनिष्ठ सचिवालय सहाय्यक किंवा ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट याच्या तीनशे साठ जागा आहेत, परिचरच्या एकशे एकसष्ट जागा आहेत, तर मदतनीस कॅटेगरीमधील चारशे बेचाळीस जागांसाठी मित्रांनो रिक्रुटमेंट होत आहे. कमीत कमी दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. विविध पदांसाठी भरती होत आहे. संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपण बघूया महत्त्वाचे मुद्दे या भरतीचे, ज्यामध्ये टोटल तेराशे सत्याहत्तर जागांसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट ऑल ओव्हर इंडिया या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये दहावी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. महत्त्वाचं म्हणजे एक्झाम सेंटर्स महाराष्ट्रामध्ये भरपूर त्यांनी दिलेले आहेत. एक्झाम सेंटर जवळपास सहा महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहे, ज्याची लिस्ट मी तुम्हाला या ठिकाणी शो करणार आहे. अर्जदार मेल फिमेल कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात. या ठिकाणी वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार या ठिकाणी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे या पे स्केलमध्ये मिळत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यासाठी जी नोकरी आहे ही कायमस्वरूपी राहणार आहे. जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नवोदय विद्यालय समिती, autonomous organisation under Ministry of Education, थोडक्यात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन या डिपार्टमेंटमार्फत नवोदय विद्यालय समितीसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये नॉन टीचिंग पोस्ट ज्या शैक्षणिक पात्रता पदे आहेत ती या ठिकाणी मित्रांनो भरली जाणार आहेत. नॉन टीचिंग रिक्रुटमेंट पदांसाठी ही या ठिकाणी होत आहे. बघूया आपण पदांची माहिती घेणार आहोत, त्यानुसार त्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन याबाबतची सुद्धा अपडेट आता आपण या ठिकाणी घेत आहोत. त्यानुसार बघू शकता female staff nurse group B मधलं पद आहे, ज्याच्या टोटल मित्रांनो एकशे एकवीस जागा भरल्या जाणार आहेत. महत्त्वाचं पद आहे, भरपूर जागा आहेत, प्रयत्न करू शकता. लेवल सातचा पे स्केल आहे, up to thirty five years maximum age limit या ठिकाणी राहणार आहे. अर्थात हे एज लिमिट जे सांगणार आहे मी ते प्रत्येक पदासाठी ओपनसाठी आहे. यामध्ये कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. यासाठी B S C honours in nursing or regular course in B S C आणि त्याचबरोबर तुमच्याकडे पोस्ट ग्रॅज्युएट बी एस सी असेल, यापैकी कोणतेही एक असेल क्वालिफिकेशन तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला registered as nurse or midwife असणे आवश्यक आहे स्टेट नर्सिंग काउन्सिलकडे आणि कमीत कमी या ठिकाणी two and half years experience in minimum fifty bedded hospital असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी assistant section officer group B मधलं पद आहे. टोटल पाच जागा याच्या भरल्या जाणार आहेत. यासाठी लेवल सिक्सचा पे स्केल आहे. तेवीस ते तेहतीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी असणे आवश्यक आहे. बॅचलर डिग्री आणि तीन वर्षाचा एक्सपिरियन्स आणि या ठिकाणी मागितलेला आहे अर्ज करण्यासाठी. ऑडिट असिस्टंट ग्रुप बी मधलं पद आहे. अगेन याच्यात टोटल बारा जागा भरल्या जाणार आहेत. लेवल सिक्सचा पे स्केल आहे. अठरा ते तीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. एसेन्शियल क्वालिफिकेशन बी कॉम असाल तर तुम्ही या बारा जागांसाठी या ठिकाणी प्रयत्न करू शकता. पुढे बघा, junior translation officer group B मधलं पद आहे. टोटल चार जागा भरल्या जाणार आहेत. लेवल सिक्सचा पे स्केल आहे. बत्तीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. मास्टर डिग्री तुमची एकतर इंग्लिश किंवा हिंदीमध्ये असेल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येईल. मात्र डिटेलमध्ये क्वालिफिकेशन तुम्ही या चार पदांसाठी नोटिफिकेशनमध्ये पाहू शकता.
पुढे बघा, लीगल असिस्टंट ग्रुप बी मधलं पद आहे, एक जागा भरली जाणार आहे. लेवल सिक्सचा पे स्केल आहे, तेवीस ते पस्तीस वर्ष एज लिमिट राहील. अगेन या ठिकाणी डिग्री इन लॉ आणि तीन वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी स्टेनोग्राफर ग्रुप सी मधलं पद आहे, महत्त्वाचं पद आपण म्हणू शकतो, ज्याच्या तेवीस जागा भरल्या जाणार आहेत. लेवल फोरचा पे स्केल आहे, पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर, अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे. बारावी पास आणि त्यानंतर स्किल टेस्ट नॉर्ममध्ये dictation ten minutes at eighty words per minute आणि transcription fifty minutes English and sixty five minutes Hindi on computer असेल तर तुम्ही या तेवीस जागांसाठी अर्ज करू शकता. कॉम्प्युटर ऑपरेटर याच्या दोन जागा भरल्या जाणार आहेत, पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर पे स्केल राहील, अठरा ते तीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहणार आहे. B C A B S C computer science I टीमध्ये किंवा B E B Tech computer science किंवा आय टीमध्ये असाल तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे बघा, कॅटरिंग सुपरवायझर अठ्ठ्याहत्तर जागांसाठी भरती होत आहे. ग्रुप सी मधलं पद आहे, महत्त्वाचं पद आपण म्हणू शकतो. पस्तीस वर्ष एज लिमिट मॅक्झिमम ओपनसाठी राहील. ग्रुप फोर मधला तुम्हाला पे स्केल या ठिकाणी मिळत आहे. बॅचलर डिग्री हॉटेल मॅनेजमेंटमध्ये from institute recognise by Ministry of Tourism किंवा या ठिकाणी ट्रेड प्रोफिशियन्सी सर्टिफिकेट कॅटरिंगमधलं आणि कमीत कमी दहा वर्षाचा एक्सपिरियन्स तुमचा डिफेन्स सर्व्हिसेसमधला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कोणतेही एक क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पुढे बघा, junior secretary assistant group C मधलं पद आहे. पहिल्यांदा जे रिक्रुटमेंट आहे ते हेडक्वार्टर्स आर ओ कॅडरमध्ये एकवीस जागा भरल्या जाणार आहेत. अठरा ते सत्तावीस वर्षाची लिमिट या ठिकाणी राहणार आहे आणि हेच पद मित्रांनो जे एन व्ही कॅडरमध्ये सुद्धा भरले जाणार आहेत. त्याच्या तीनशे साठ जागा मित्रांनो या ठिकाणी भरल्या जातील. महत्त्वाचं पद आपण म्हणू शकतो. यामध्ये बघू शकता एकोणीस नऊशे त्रेसष्ट दोनशे आणि अठरा ते सत्तावीस वर्षाची लिमिट ओपनसाठी राहील. थोडक्यात सांगायचं झालं क्वालिफिकेशन तर बारावी उत्तीर्ण आणि minimum typing speed thirty words per minute इंग्लिशचं टाईप रायटिंगचं किंवा कोणतंही म्हणलेलं आहे twenty five words per minute हिंदीच असेल तर अप्लाय करू शकता. किंवा तुम्ही बारावी उत्तीर्ण झालेला असाल सी बी एस ई स्टेट बोर्डमध्ये आणि इसेन्शियल तुमच्याकडे सेक्युरिटीचे प्रॅक्टिस किंवा तुमच्याकडे तो कोर्स व्होकेशनल झालेला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. मात्र बारावी उत्तीर्ण नंतर टायपिंग असेल इंग्लिशचं thirty five words per minute तर तुम्ही या तीनशे साठ जागा प्लस ज्या या काही एकवीस जागा आहेत त्या ठिकाणी कॉमनमध्ये अप्लाय करू शकता. इलेक्ट्रिशियन कम प्लंबर या पदासाठी मित्रांनो लेवल टूचा पे स्केल आहे, अठरा ते चाळीस वर्ष लिमिट राहील. दहावी उत्तीर्ण I T I respective ट्रेडमध्ये आणि दोन वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी या ठिकाणी मागितला आहे. त्यानंतर लॅब अटेंडंट अगेन महत्त्वाचं पद आहे, एकशे एकसष्ट जागा भरल्या जाणार आहेत. लेवल वनचा पे स्केल अठरा हजार छप्पन हजार नऊशे, अठरा ते तीस वर्षाची लिमिट ओपनसाठी राहील. दहावी pass with certificate diploma in laboratory technique किंवा बारावी पास सायन्स स्ट्रीममध्ये झालेलं असेल तर तुम्ही या ठिकाणी या एकशे एकशे एकसष्ट जागांसाठी मित्रांनो अर्ज करू शकता. पुढे बघा, मेस हेल्पर Helper ग्रुप सी मधलं पद आहे मदतनीसचं, ज्याच्या चारशे बेचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. लेवल वनचा पे स्केल अठरा हजार छप्पन हजार नऊशे, अठरा ते तीस वर्षाची लिमिट ओपनसाठी राहील. दहावी उत्तीर्ण, त्यानंतर कमीत कमी पाच वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितला मित्रांनो आणि passing of skill test prescribe आहे एन डब्ल्यू एस ही नंतरची गोष्ट आहे. मात्र दहावी उत्तीर्ण आणि तुमच्याकडे पाच वर्षाचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या चारशे बेचाळीस जागांसाठी अर्ज करू शकता. आणि लास्टचं पद या ठिकाणी M T S multitasking स्टाफमधलं ज्याच्या एकोणीस जागा भरल्या जाणार आहेत. लेवल वनचा पे स्केल अठरा ते तीस वर्षाची लिमिट राहील. बारावी उत्तीर्ण असाल, माफ करा दहावी उत्तीर्ण असाल तर तुम्ही या ठिकाणी मित्रांनो अर्ज करू शकता. या व्यतिरिक्त दुसरं क्वालिफिकेशन या पदासाठी मागितलेलं नाही आहे. त्यामुळे मिनिमम टेन पास असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी.
आता एज जे मी सांगितलं प्रत्येक पदासाठी ते ओपनसाठी होतं, ज्यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष रिलॅक्सेशन, ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन आणि हँडिकॅपला पंधरा तेरा दहा वर्ष ॲज पर कॅटेगरी या ठिकाणी एज रिलॅक्सेशन मिळत आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करू शकता. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे असणार आहे ती महाराष्ट्रामध्ये बघा मुंबई, पुणे, नागपूर, रत्नागिरी, नाशिक आणि अमरावती या ठिकाणी होईल. जवळपास मित्रांनो जे एक्झाम सेंटर दिलेले आहेत ते भरपूर आहेत, त्या ठिकाणी तुमची एक्झाम ही मित्रांनो होणार आहे. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. पुढे बघा जनरल इन्स्ट्रक्शनमध्ये ओनली इंडियन नॅशनल्स या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्यानंतर there will be negative marking for wrong answer, one fourth mark deduct केले जातील. पेपर तुमचा इंग्लिश आणि हिंदीमध्ये राहील असं त्यांनी सांगितलं आहे. Candidates will be shortlist for competitive exam आणि त्यानंतर तुमचे रिक्रुटमेंट त्यापुढे पार पाडली जाईल असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी फी, अर्थात या ठिकाणी तुम्ही बघू शकता एस सी एस टी हँडिकॅपला ॲप्लिकेशन फी या ठिकाणी घेतलेली नाही, मात्र जी प्रोसेसिंग फी आहे ती सगळ्यांना भरावी लागेल. ग्रुप बीमधलं स्टाफ कोर जे पद आहे ते फिमेल स्टाफचं नर्सचं, त्यासाठी general E W O B सीला एक हजार अधिक पंधराशे अशी टोटल पाचशे अधिक पंधराशे अशी टोटल फी भरावी लागत आहे. एस सी एस टी हँडिकॅपला फक्त पाचशे रुपये प्रोसेसिंग फी भरावी लागेल. इतर सर्व पदांसाठी मित्रांनो ओपन ओ बी सी आणि ई डब्ल्यू एसला या ठिकाणी एक हजार रुपये फी आहे, तर एस सी एस टी हँडिकॅपला पाचशे रुपये फी या ठिकाणी भरावीची आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही फी त्या ठिकाणी भरू शकता. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी मित्रांनो नवोदयच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. अर्थात याचा अपडेट मी Maha Jobs ॲपवर ठेवलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. स्टार्टिंग डेट, एंड डेट काय राहणार आहे याबाबतची संपूर्ण माहिती मी त्या ठिकाणी प्रोव्हाइड करेन. एक चांगली संधी आहे, नक्की प्रयत्न करणे आवश्यक राहील. याची नोटिफिकेशनची लिंक वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला Maha Jobs ॲपवर पाहता येतील किंवा वेबसाईटवर अपलोड केलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.